सरकारने गेल्या 6 महिन्यापासून 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना कर्नाटकमध्ये याबाबत गांभीर्यानं घेऊन तिथं आरक्षणाचं वर्गीकरण केलं जातं. महाराष्ट्रामध्ये का होत नाही हा प्रश्न आमच्या समोर आहे. महाराष्ट्राचे राज्यकर्ते जर या बाबतीत मातंग समाजाच्या सोबत जर खोडसाळपणा करत असतील, आम्ही तुम्हाला आज जरी फसलो असलो, गेल्या वेळेला तुम्ही जो शब्द दिला त्याप्रमाणे तुमचं सरकार प्रचंड मताने निवडून आलेलं आहे. त्याच पद्धतीने मातंग समाज डोक्यात ठेवेल आणि भविष्यात राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. समोर जमलेला मातंग समाज आज महाराष्ट्रातला आपण सर्वजण पाहत आहात, याची दखल राज्य शासनाने घ्यावी असं मी ठणकावून या ठिकाणी राज्य शासनाला सांगत आहे.
अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य. मातंग आणि तत्सम वंचित जातीचा महाराष्ट्रामध्ये जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचं उपवर्गीकरण मंजूर झालं पाहिजे. यासाठी आज महायुतीचं सरकार सत्तारूढ होऊन जवळपास 2 ते 3 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, पण या आरक्षणाचं उपवर्गीकरणाबाबतची या महायुती फडणवीस सरकारची तीव्र स्वरूपाची उदासीनता ही मातंग समाजाला संताप आणणारी आहे, आक्रोश करणारी आहे. पुन्हा एकदा या महायुतीच्या सरकारला, फडणवीस सरकारला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करणं किती गरजेचं आहे. कारण का जोपर्यंत अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण ABCD होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं वंचित जातींना सामाजिक न्याय होणार नाही. अशा प्रकारचा सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च असा ऐतिहासिक निर्णय आहे, निर्वाळा आहे आणि तशा प्रकारचे डायरेक्शन्स राज्य सरकारला दिलेले असल्यामुळं आम्ही राज्य सरकारला विनंती करत आहोत की तातडीने तुम्ही जे न्यायालयीन बदल समिती नेमलेली आहे या समितीचा तातडीने अहवाल घ्यावा. अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरणाचं विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेनं तातडीनं पारित करावं अशी आग्रहाची मागणी आझाद मैदानावरून हजारो मांगुराच्या उपस्थितीमध्ये करत आहोत.
तरी आता गणपतराव म्हणतायत त्याप्रमाणे केवळ 20-25 संघटनांचाच नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या समाजाचा हा मोर्चा आहे.
झाडाला एकत्र येऊन ताबडतोब ते भरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा विविध मागण्यांसह आपण हा सर्व या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
जे शूरवीर योद्धे आहेत, वॉरियर्स आहेत, त्यांचा हा मोर्चा आहे.
आपल्यामध्ये अनेक मान्यवर, या समितीचे अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्याला ते मार्गदर्शन करतील.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी ही टोपी माझी मीच घालून घेत आहे, ज्याच्यावर लिहिलंय जय लहूजी.
मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या आणि ज्यांनी गिरणी कामगारांचा हा लढा वरळीमधून लढला त्यांच्या वैशालीताई टिपकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी वैशालीताईंना विनंती करतो की वैशालीताई, आपण या,
डोकं थोडस मोठं असल्यामुळं टोप्या जरा लहान पडतायत, असो.
आपण थोडंसं सुरुवातीलाच आमच्या या गिरणी कामगारांना आपण संबोधित करावं अशी मी वैशालीताईंना विनंती करतो. वैशालीताईंना एकदा जोरदार आपण टाळी.
तर आपण आता सुरुवात 1 वाजेपर्यंत या, 2च्या आत तर नक्कीच या असं मी बोललेलो आहे.
कामगारांच्या घरांचा जो लढा चालू होता त्या घरांच्या लढ्याचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या ताई आज आमच्या सोबत आहेत आणि माझी आई आणि त्या एकत्र राहून त्यांनी हा लढा लढलेला आहे आणि त्याचे वारस म्हणून आम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
आमचे मित्र बीडवरून बाबूरावजी आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतोय. तर या कार्यक्रमाला अण्णासाहेब धगाटे सारखे 85 आपल्याकडे योद्धे आलेले आहेत.
मी ताईंना विनंती करतो सर्वप्रथम त्या सगळ्यांना संबोधित करावं.
एकदा जोरदार टाळ्या अण्णासाहेब साठी झाली पाहिजे. आमचे दुसरे सोलापूर जिल्ह्यातले खिलारे साहेब उभं राहा, 96 वर्षाचे आहेत, 96 वर्ष, 96.
झालं चालू.
भारत संघर्ष सेवा समितीच्या माध्यमातून आमचे मोरे साहेब, आनंद मोरे साहेब त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत.
भावी पिढ्यांसाठी हे सगळे आलेले आहेत. मी खूप बोलणार आहे जेव्हा बोलायचं तेव्हा, फक्त मला एवढंच सांगा, या 5 मार्च एक वैशिष्ट्य आहे
एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं सन्मान अधिकृतरित्या पाठिंबा दिलेला आहे. मी विनंती करतो मोरे साहेब आपल्याला की आपण कृपया मंचाकडे यायचं, विचार मंचावरती आपण या, आपल्या सहकार्यांना घेऊन आपण मंचाकडे या.
की या आरक्षणाच्या उपवर्गीकरण चळवळीमध्ये ज्यानं पहिलं बलिदान दिलं तो बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातला आमच्या संजय ताकतोडे, ज्याचा आज स्मृती दिन आहे.
आपल्या गिरणी कामगारांच्या ह्या लढ्याला गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर झालेला आहे आणि या समितीचे प्रमुख सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
हा संजय ताकतोडे नावाचा तरुण
मी या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि ताईला विनंती करतो की ताई आपण तोपर्यंत उपस्थितांना संबोधित करावं, त्यांना घेऊन या.
बीड जिल्ह्यातल्या बिंदुसरा धरणाच्या कठड्यावर जाऊन बसला, त्यानं व्हिडिओ बनवला,
नमस्कार माझ्या कामगार बंधू आणि भगिनींनो, आज जवळजवळ आपण 25 ते 30 वर्ष सतत घरासाठी लढा देतोय आणि आपला संघर्ष काय कमी होत नाहीये.
स्वतःचाच व्हिडिओ त्यानं बनवला आणि त्याच्यामध्ये लिहिले, आमच्या समाजाच्या विकासासाठी आम्हाला अबकड वर्गीकरण पाहिजे आणि हे सरकार अबकड देत नाही, म्हणून मी माझं आयुष्य संपवतोय.
आज ह्याच्यासाठी, उद्या त्याच्यासाठी, परवा त्याच्यासाठी, हे 17 भानगडी त्याच्यात लावून ठेवलेले आहेत.
त्यानं त्याच्या हातानं त्याचे हात बांधले, त्यानं त्याच्या हातानं त्याचे पाय बांधले, उरलेली दोरी सगळ्या शरीराला गुंडाळली आणि बिंदुसरा धरणावरती व्हिडिओ बाजूला ठेवून त्यानं त्या धरणामध्ये जलसमाधी घेतली.
आता घर दिलं, घरात घर पाहिजे म्हणून लढा केला. पनवेलला पनवेलला घर दिलं, पण त्यालाही कोरोनाच्या काळात संपूर्ण बरबाद करून सोडलं.
त्या संजय ताकतोडेनं जी जलसमाधी घेतली ती तारीख 5 मार्च तारीख होती
ते बँकेने आता भरायला काय आमच्याकडनं
आणि म्हणून मांगवीर तो ज्यानं जलसमाधी घेतली त्या मांग वीराला श्रद्धांजली अर्पण करायची आणि नव्या लढाईचा रणशिंग फुंकण्यासाठी मांगवीरांचा मोर्चा आज आपण इथं आझाद मैदानामध्ये बोलवलेला आहे.
ज्याला लाख 2 लाख सुद्धा भेटले नाही, त्यांनी 6 लाख येऊन त्यांनी भरायची तयारी दाखवली. हे 6 लाख रुपये भरले. आता ते फेडायचे कसे? तर त्या भागातरी पण भेटत नाही.
आपण सगळे आलात, मी स्वागत करतोय.
हा, हे सगळं होत आहे कोणामुळे?
पण या सगळ्या आपल्या वाटचालीची सुरुवात अर्थातच आपल्याला संजय ताकतोडे यांना श्रद्धांजली वाहून, त्याचबरोबर आमचे चळवळीतले मित्र,
हे शासनामुळे. जे शासन आहे त्याला जाब विचारणारा कोणी नाही. म्हणून हे लढा आपल्याला एवढ्या जोमात तयार करायचा आहे का आपण असा लढा द्यायचं मी माझ्या बहिणींना हात जोडून विनंती करते त्या पुरुषांनी तर याच माझ्या भावांनो, पण बहिणींनो माझ्या, एक असा संत गाऊया की नारी शक्ती काय असते ते दाखवूया आणि नारी शक्तीचा विजय हे घोष करत शासन दरबारी आपण हलवून सोडायचं.
एका खास शैलीसाठी प्रसिद्ध होते. व्ही जी रेड्डी त्यांचं नाव. भारतीय लहुजी सेनेचे सरसेनापती या नावानं त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचंही परवा निधन झालेलं आहे. त्यांचा एक व्हिडिओ होता सोशल मीडियावरती. आरक्षण झालं पाहिजे ही त्यांची अखेरची तळमळ होती. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन नव्हे, राजकारणाच्या पुढे जाऊन समाजाच्या येणाऱ्या पिढीसाठी आपण ही मातीत जायचं असा संकल्प करून आज मी आणि गणपत भिसे या ठिकाणी उभा राहिलेलो आहोत.
आज मी तर लढतेच आहे, आज जवळजवळ घरासाठी लढण्यासाठी आम्ही, पण सरकारचा सहसा जाग येत नाही. सरकार एकदम त्या खुर्चीवर बसलं तर मंत्रालयापासून फिरत होते, ते विचारात आले म्हणून आजपर्यंत घरं मिळाली.
सोमनाथ कांबळे एक अतिशय लढाऊ नेता,
पण ह्याच्या खुर्ची घरात तुम्ही बसलात म्हणून आम्हाला फसू नये, म्हणून आम्ही तुम्हाला सपमत होत नाही.
एक आक्रमक नेता. सगळेजण म्हणतायत की सोमनाथ कांबळे सोमनाथ कांबळेची सुरुवात दलित महासंघापासून झालेली आहे.
अरे देवा तर नारी शक्तीला घाबरतात, म्हणून नारी शक्तीने पुढे या आणि खरोखर या सरकारला दाखवून द्या नारी शक्ती काय असते.
सोमनाथ कांबळे हा माझा कार्यकर्ता होता. नंतर सोमनाथचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहित आहे.
लाडकी बहीण बोललं ते लाडकी बहीण म्हणल्या, असं नको आहे आम्हाला.
म्हटलं सोमनाथ तुझ्या पद्धतीनं तू काम कर, आणि मग त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं.
आम्हाला आमच्या हक्काचं न्याय पाहिजे.
तर ही सगळी मंडळी समाजाच्या प्रश्नावरती लढणारी मंडळी, या सगळ्यांना आपण आज इथं एक क्षणभर श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
हे आता मेंटेनन्सचं हे चाललेलं आहे, त्याच्यासाठी संतोष आहे, त्यांनी जो पुढाकार घेतला, सर्वांना विनंती करते तर तुम्ही सगळ्यांनी
गणपतराव कुठे? मध्ये या मावशी या.
मारे.
आपण आज ठिकाणी संजय ठोकळ आलेले आहेत. संजय ठोकळ मंचावर या, तुम्ही एकटेच या प्लीज.
हॅलो, ताईंनी ज्या आपल्याला गणेश साहेबांविषयी जो संबंध सांगितलंय ते खूप छान सांगितलंय.
एक क्षणभराची श्रद्धांजली आपण सर्व शहीद उपवर्गीकरणाच्या चळवळीमध्ये जे जे शहीद झालेले आहेत,
याचा अनुभव म्हणजे आम्ही ज्यावेळेस सोनगाव गिरणी कामगाराला आम्हाला ज्यावेळेस रूम भेटले त्यावेळेस आम्ही संघर्षाला उतरलो सगळ्यात प्रथम.
आपला प्रदीप गायकवाड असेल, खंदारे असेल, ह्या सगळ्या युवांना पोरांना श्रद्धांजली अर्पण करतोय.
त्यावेळेस या ताईंनी आमचं उचललं. या राणी साहेबांच्या इथे बसून असायच्या आणि त्यावेळेस आम्ही स्वतः त्याच्याबद्दल रूम केली.
त्याचबरोबर व्ही जी रेड्डी आणि त्याचबरोबर सोमनाथ कांबळे.
आमच्या सोनगावच्या समितीविषयी बोलण्याकरता तर या ताईंनी आम्हाला इतकं मार्गदर्शन केलं की तुम्ही काय लढता, आपली कोणती समिती आहे.
Thank you very much. आपण बसायला काय हरकत नाहीये.
त्यावेळेस त्यांनी आम्हाला देताना या गोष्टी सांगताना की त्यांचे काही काही शब्द की आमच्या कानावर काय नाही की आपले पाटील साहेबांचं उदाहरण घ्या. त्या 6 मजला रूम, 6 नंबर बिल्डिंग, 12वा मजला, त्यांचं अचानक फ्लोरिंग असं ओपन झालं. माफ केलं एक वर्ष, एक वर्ष माफ केलं म्हणजे काय केलंय, 1 एप्रिल पासून केलंय, 6 महिने त्याच्यामध्ये आपले निघून गेले. आता राहिलेले 3-4 महिने आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये जोपर्यंत शासन आपल्याला निर्णय देत नाही तोपर्यंत आपण
सुनील आगळे आपल्या भावाला थोडक्यात.
निर्णयावरच हक्क राहायचं, कारण शासनाने आपल्याला फसवणूक केलेली आहे. मग प्रत्येक वेळी.